बघा, विनीत आणि आरुष डेझीसोबत खेळायसाठी खूप प्रयत्न करत आहेत, परंतु आज डेझीचा मूड नाही आहे. आता विनीत तिचं बोन घेऊन पळालेला आहे. बघा, आता ते दोघं खेळतात. आता डेझी परत जात आहे, घेऊन बसलेली आहे. बघा, चला, विनीतने विनीतने डेझीचे बोन घेतलेला आहे. हे बघ बघ डेझी बघ, खेळत आहे तुझं. डेझी चल चल, डेझी जा लवकर, तुझं घेतलेलं त्यांनी. डेझी जा. हा, ओ नो. बघा, खूप दिवसांनी आरुष आणि विनीत डेझीसोबत खेळायला आलेले आहेत.
अजून एक बोल.
विनीतच्यानी खाली पडलेला आहे. अरे डेझी बघा, डेझी बघ तुझं, डेझी बघ, डेझी बघ, डेझी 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 बघ बघ कुठे गेलं.
जंप मारेन ती.
बघ बाळा, बघ कुठं गेलेलं आहे बघ. आरुष दादानी तिथं फेकलं, विनीत दादानी
विनीत विनीत दादानी फेकलं.
अं, विनीत दादानी फेकलं. बघ बघ, डेझीचं बोन तिथं पडलेलं आहे.
अरे पण काढली नाही.
डेझी डेझी बघ तुझं बोन कुठे आहे?
ओय.
आणि डेझी खूप वेळची
जंप मारीन ती.
आपलं बोन खाली पडलेलं बघत आहे. तिचं फेवरेट टॉयज आहे.
ए विनीत, डेझीला सॉरी बोल. महा सॉरी.
महा सॉरी.
समोर बोल ना, समोर बोल.
हां, परत आता आता आरुषने बॉल आणलेला आहे आणि डेझीला खेळायसाठी बोलावत आहे, परंतु डेझी शांततेने इथं बसलेली आहे. डेझीचा मूड नाही आहे सध्या खेळण्याचं, परंतु बॉल तिचा फेवरेट टॉय असल्यामुळे डेझी उठलेली आहे आणि बघा बॉल घेऊन परत चालली झुल्याच्या मागे. डेझीसोबत मुलांची खेळण्याची खूप इच्छा आहे, पण तरीही डेझीचा आज खेळायसाठी बिलकुल मूड नाही आहे. आणि परंतु आपले खेळणे आपणच खेळायचे, दुसरं कोणी खेळलं नाही पाहिजे, यासाठी आपले स्वतःचे टॉईज घेऊन डेझी झुलामागे जाऊन बसत आहे. बघा आता ती रागावलेली आहे. बघ बघ माझा बॉल घ्यायचा नाही म्हणून कशी रागावता यांच्यावर. बघ, अशी ही डेझी स्वतःचे टॉईज स्वतःच खेळते, दुसऱ्यांना खेळू देत नाही.
अनुजा आला.
<laughs> विनीतने बॉल घेतलेला आहे आणि डेझी परत बॉलच्या मागे जात आहे.
अनुजा माझ्या हे तर आ- आता मी अशी आवाज करतो ना, तेव्हा ते ब- तेव्हा ते बॉल तसंच सोडून देते.
आरुष आणि विनीत डेझीसोबत खेळायला खूप उत्सुक आहेत.
बघा, मी घेऊन गेलो.
परत बघा स्वतःचा बॉल स्वतःजवळ घेऊन कशी बसलेली आहे
तर ये लवकर, आयडिया काढला.
आणि विनीतची धावपळ तिच्यासोबत खेळण्यासाठी आणि तिचा बॉल घेण्यासाठी.
घेऊन घे, घेऊन घे तो. तो तिथं नाही नाही नाही, तू घे.
बघा विनीत कसा आयडियाने बॉल परत घेण्याची कोशिश करत आहे. आणि बघा डेझी बघत आहे आणि परत डेझी उठलेली आहे.
अनुजा, अरे अनुजा,
बघा परत आपला बॉल घेऊन डेझी झुल्याच्या मागे. दोघं जण बॉल कसे खेळत आहेत आणि डेझी परत येऊन त्यांच्याजवळचा बॉल घेऊन जाणार आहे. बघा खेळ खेळा तुम्ही तोपर्यंत खेळा. बघा डॅ डेझी कशी शांततेने बसलेली आहे, पण माझा बॉल हे दोघं कसे खेळत आहेत म्हणून डेझी परत एकदा उठणार. बघा उठली आणि जाऊन बॉल घेऊन येणार आहे. बघा अशी ही डेझी विनी आणि आरुषला तिचे खेळणे खेळू देत नाही. आता तिला खूप राग येत आहे. हा आता तिला खूप राग आलेला आहे. बघा कशी रागाने बघत आहे विनीतकडे.
मी तरी चाललं खाली.
बघा आरुष आणि विनीत आणि ही डेझी. आणि डेझी बघा तोंडात बॉल घेऊन कशी बसते आता. बघा
घ्या
हम्म.
घ्या घे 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 घे.
डेझीला आवडत नाही आपलं खेळणं कोणी दुसरं कोणी घेतलेलं.
अनुजा, जा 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 जा. ए, तुला जागा जागी पडलेली आहे, माझ्या पायाला लागलं.
बघा आता बघा दोघांनी बॉल परत घेतलेला आहे. ते पण घ्या, ते पण घ्या, ते फेका. वाव डेझी बघ तुझा बॉल घेतलेला आहे त्यांनी. बघा दोघं मस्ती करत आहे. परत डेझी जाऊन बॉल घेऊन येणार आहे. बघा अशी ही डेझी स्वतःचा बॉल कोणालाच देत नाही.
अनुज दादा,
आणि विनीत आणि आरुषला बॉल खेळू देत नाही.
अनुज दादा,
विनीत परत बॉल घेण्याची कोशिश करण्याच्या प्रयत्नात आहे. डेझी बसलेली आहे बॉल घेऊन. आता बघा दुसरं खेळणं, डेझीचं फेवरेट खेळणं त्यांनी घेतलेलं आहे. परत तिचं लक्ष त्या खेळण्यावर पण जात आहे आणि बॉलवर पण जात आहे. अरे बाबा असं विनीतचे प्रयत्न चालू आहे बॉल घेण्यासाठी. घेतला डेझी, बघ तुझा बॉल घेतला विनीत दादानी. डेझी उठ, डेझी उठ, तुझा बॉल घेतलेला आहे ना विनीत दादानी. डेझी उठ, उठ लवकर उठ, डेझी उठ.
फेक.
अरे बापरे, नेला नेला खाली गेला.
आता आलेली आहे डेझी. हम्म. झुल्यावरती चढलेला आहे, कारण त्यांनी डेझीचा बॉल वरती गमावलेला आहे, खाली गमावलेला आहे. आणि आता दोघं पण घाबरत आहेत. डेझी आता त्यांना काही करेल या भीतीने. आणि डेझी बघा कशी शांततेने बसलेली आहे बघा. अशी ही डेझी
एकदम मोगली सारखे आहे.
विनीत आणि आरुषसोबत खेळत तर नाहीच, पण त्यांना सुद्धा त्यांचे खेळ तिचे खेळणे खेळू देत नाही.
अ, शेर खान तबाकी आपल्यासाठी मोगली खाली बसलेला आहे. ओ तबाकी.